घेते हे बी कुठे गेले काय माहिती कांदे बिंदे निवडू लागायचे का काही सगळं लोड मायावरच आहे घरातलं आवरा कांदे निवडा एक तर आता घरात खायला कांदे नाही एक कॅरेट भर पहिले घरी नेऊन ठेवते आणि मग येते इकडं. एक कॅरेट भर तर काय आलं थोडेसे नेते आताच्या खायपुरते म्हणजे बाकीचे निवडून गोण्या भरते ना आता लय भाव आला कांद्याला पाच हजार रुपये क्विंटल झाले एवढं बस होईल खायला बस झाले एवढेच कुठं लय येते अगं बाई गो अगं गो गो आई गो कसं चमक निघले का माझ्या छातीत अरे बापरे अयो हे बी कुठे गेले काय माहिती आई गो आई अरे बापरे लय कसतरी उरायलं ग बाई आई गो अगं अगं, अगं. आई गो अ, बापरे आता कोणाला पाहू इथं इथं कोण नाहीच नाही आई गो कोणाला आवाज देऊ ग बाई आई कॅरेट मुळे झाले घाण उचलला ना मी त्याच्यामुळे चमक निघली बापरे आई गो हा ऐका ना इकडे या ना आ, हा, हा.
काय काय झालं काय झालं काय झालं काय झालं आणि कधी चल चल घरी चाल घरी चाल हा या या इथं चाल इथं चाल हा मी डॉक्टरला बोलतो उठ उठ हळू चालू चालू उठ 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 हळू हळू चालू चल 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 इ- इथं झोप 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 चल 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 ये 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 कशाने झालं अगे इथं मध्ये चाल ना हा डॉ- डॉक्टरला बोलवतो ना का तू तिकडे डॉक्टरकडे चालते का हा?
अहो मला छातीत चमक निघू राहिली छातीत चमक निघू राहिली ही कॅरेट उचलला. नाही नाही मी नाही येत घरी नाही नाही माणसं ऐका अरे बापरे. आई गो. अयो अ बाप मला लय कसं तरी होऊ राहिलं आई गो आई, इकडे कुठे नेते मला मध्ये नाही मला पहिले दवाखान्यात अरे बापरे इथंच बसते मी.
नाही नाही इथं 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 बसते इथं?
नाही नाही मी इथंच बसते आई गो हा. आई गो. अरे बापरे पाणी पाणी तो लय चमक निघू राहिली ग बाई मरत आहे काय करू मी मला अटॅक आला का काय मग
हा पाणी देतो पाणी देतो थांब. पाणी पाणी आणतो हा. नाही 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 घाबरू नको घाबरू नको मी आहे डॉक्टरला फोन करतो थांब मी डॉक्टरला फोन करतो पा- अरे ग घाबरू नको मी आहे डॉक्टरला फोन करतो हॅलो हा हा हलवे डॉक्टर का अहो हा
बापरे तो पाणी गोड लागा ना मला तर अ- ए, लय चमक निघली ग बाई. आई ग त्याला ऐकू बी येत नाही रे
हा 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 ओळखलं ना जरा मळ्यात येता का अहो अहो मंडळीच्या छातीत चमक निघली हा लवकर या लवकर या प्लीज या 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 ठेवतो हा लवकर या हा हा येऊ राहिले येऊ राहिले येऊ राहिले येऊ राहिले थांब.
हो लय दुखू राहिलं सांगा. अरे बापरे आई ग. आई या म्हणे आई. अरे बापरे लयच दुखू राहिलं बाई एवढं कधीच नाही निघलं माझ्या अशी चमक बिमक काय आणते नग मला भे वाटत मध्ये ना कानू काही अगं बाई ग अरे कधी डॉक्टर यायचं बाई हालवे डॉक्टर
थांब थांब मी तुला काहीतरी आणतो आथरायला आथरायला आणतो थांब नाही नाही- नाही मध्ये नाही आणतो इथंच आणतो.
झाला बा हा बोला हॅलो हा हॅलो डॉक्टर आहे ना हा हॅलोच बोलतो बोला हा पेशंट आहे का बर ए कंपाऊंडर चला लवकर पेशंट अर्जंट आहे हा चला लवकर हो फोन आला अर्जंट चला
हा पेशंट आहे का चला चला हा हा फोन आला का चला चला कोणत्या गावला आहे
काय नाही ते वस्ती बोलवलं ते
हा का हा हा
बाई ग अगं बाई ग बाई काय खरं नाही तुम्ही ना आता बायको करून घ्या मा काही खरं नाही आता अयो अगं बाई.
अगं घाबरू नको येऊ राहिले डॉक्टर आले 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 या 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 या, हं, हं, हं. नाही नाही डॉक्टर साहेब या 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 हा काय होतं सांग
काय होत आहे काय होत काय होत काय होत काय होत
अहो लय छातीत चमक निघू राहिली हा? हे काय असं
आ- अगं ते पहिल्यापासून ते अशा हालत आहे ना म्हणून हलवे नाव आहे त्यांचं
काय होत सांगा. काय होत
अहो, तुम्ही पहा ना डॉक्टर साहेब काय होतं तुम्ही असे हालू
डॉक्टर साहेब
हा
राहिले काय ग काय
हे घ्या हे घ्या
अहो ते काय कळालं
ग
अहो, गळेल नाही हे घ्या स्टेटस्कोप घ्या
तुम्ही
ये असं लोळून घेते का थोडीशी ये या
अयो हा हा.
हा
इकडे
मी
सोबत येत
इकडे
झोपा बरं.
नसले हो तुमच्या
ये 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 ये
ऐ ग.
कमी बिलकुल तसंच
ये ये
हा? काय अरे बापरे आई गो अहो लय चमक निघू राहिली माझ्या छातीत
बर काय होत
चमक निघू राहिली.
गात
छातीत निघते
छातीत छातीत
पाहू आ करा
हा.
आ आ आई गो
अरे अरे कागू नको ना
जीभ बाहेर काढा डोळे झाका श्वास होता चमक
आ हा चमक चमक आई गो ती पटत नाही
अरे
थांबा
अगं बाई ग अयो हे डॉक्टर
पाय पाय खाली करा सरळ पाय करा
सर सर छातीत दुखतंय सर छाती सर छातीत दुखतंय सर
हा
अहो थांबा दोन मिनिटं डॉक्टर बी का तुम्ही थांबा
छाती ठीक आहे तपास.
अहो माझ्या छातीत चमक निघू राहिली हे काय डॉक्टर आहे
दोन मिनिटं दाखवा
हळू हळू
मला खालून वर तपासावं लागत हा डायरेक्ट वर नाही जाता येत अजून तिकडचं राहिले
खालून वर बाई ग झालं का खालून तपासून आई ग लय चमक निघू राहिली बाई काय काय डॉक्टर आणला ग बाई असा हा अ, काय करू तुम्ही
थांबा
अगं ते हलवे ते ते- हा, हा.
काय हलवे डॉक्टर आहे काय नाही
तसंच हालत आहे ते पहिल्यापासून
मॅडम आमच्या डॉक्टरांचा लय गुण आहे तुम्ही शांत पडून राहा फक्त
अहो पण हे नुसतेच हालू राहिले
हा करा
ते सगळं
आ आ आ काय?
हा बाहेर काढा तुमच्या बाहेर काढा
काय
जीभ बाहेर काढ
जीप जीप बाहेर काढा
जे बाहेर हा हा घ्या मध्ये काढा बाहेर झाका डोळे उघडा घ्या नाक बंद करून
ए हा. हे हा. हा हं.
करा वर वर करा
हा?
हा
काय
अहो इकडून वर करा अहो कपडा वर करा चेक करायला
काय वर करा कपडा
कपडा कस काय करते ना हो वरती
हा.
हो काय बोल राहिले तुम्ही
काय बोला त्या छाती दुखत येईन खालून
अहो आतून चेक कर केलं पाहिजे
हा तो अहो मॅडम काय चमक इथं निघली आहे
हा आतून चेक करायचं ना कपड्यामुळे त्रास होतोय याच्यात
हा
ए बाई
दिसत नाही
कोणत्या
तुम्हाला कळत का काही माझी छाती दुखू राहिली हा
काय हा, थांबा बस असं चला
अहो मॅडम छातीच्या आणि नसा एकच आहे ना म्हणून वर करा डॉक्टरांचं आमचं पूर्ण
हा वर करा असं म्हणतोय मी. अहो मग आता डॉक्टरला येडत काढता का तुम्ही
अरे बाई
महाराष्ट्रात रेकॉर्ड आहे
लाजू नका तुम्ही आबा
पुढे शिकली का नो बाई सिस्टर हा?
मॅडम कशी अशी?
लाजू नका
मग काय करू
अहो आमच्या डॉक्टरांचं नाव आहे गिनीज बुकात
करा तुम्ही वर वर केल्याशिवाय काय होणार वर केल्याशिवाय काय होणार आहे मग अशी तुम्ही साडी वर करा करा वर साडी
काय वर करायचं
हा करा मॅडम करा
हा हा
करा वर साडी हा, करा वर
करा थोडी थोडी करा हा
हा इकडे कुठे तपासायचं
करा अजून करा तुमचे शिरा चेक झाले ना
आहे ना नसा अशा हा
अहो मी
चेकअप झाले त्या
अरे हे अशी हे सिस्टर अशी काय
त्याच्यामुळे तुम्हाला चमक निघू राहिली.
अहो तुम्हाला अटॅकचा संभव येतो
हं?
मॅडम तुम्ही बाई माणूस आहे ना हो.
अहो मग असू द्या ना मग
हा
अहो आमच्या डॉक्टरांचं रेकॉर्ड आहे गिनीज बुकात नोंद आहे त्यांची
हा.
काय
कुठं वर करायला
काय बोलताय मग
हा नाही नाही अं,
वर करायची
तपासायला
तपासायला
तपासायला मला वाटलं का वर करायची
हो
अहो
नोंद आहे.
एक नंबर डॉक्टर
इथं लावा तुम्ही
अहो माझ्यासारखं कोणी तपासत नाही अ, आता काय काय करायचं ना
मी सांगत तुम्हाला या बाई इथं हा इथं इथं चमक निघू राहिली.
अहो लांबून लांबून पेशंट येते
आहे का अहो लय दुखू राहिले हो काय सांगू तुम्हाला हा
तेव्हा लय ठोके कमी तुमचे नाही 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 नाही. अवघड आहे बरं का नाही जादा होय बर
बस आता किती तपास येते
काय तुमचं तुमचं
इंजेक्शन हा
हा
म्हणजे
मग दिल्याशिवाय माल दिल्याशिवाय तुम्ही मोकळे नाही होणार हा मग हा
अहो, असं कस आई इकडे बरं राहिले मॅडम आई ग हा कुठं देतात ते कुठं दंडावर द्या.
मग याच्यावरच घ्या आता.
दंडावरच घे दंडावर.
मला लय बी वाटत बरं का हळू द्या बरं का
नाही याच्यावरच घ्या हळू
सर धरा सर धरा.
द-
हो हळू बर का आई ग आता मला लय भी वाटत
अरे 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 घाबरू नको.
थांबा थांबा घाबरू नका.
हळू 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 रडू नको रडू नको रडू नको बस बस अगं काही नाही दोन मिनिटं थांब हा दोन मिनिटं थांब
बाय ग आ, काढा ना अहो काढा
झालं झालं मॅडम
हा.
बाय ग ओ बापरे
चोळा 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 तिकडे चोळा चोळा हा बर
डॉक्टर कापूस नाही का तुमच्याजवळ
अहो आमच्याकडे सगळं आहे शांत जरा बसा तुम्ही
कापूस नाही?
थांबा बरं हे ना
हे काय आणलंय लोशन?
अयो.
हा
हे लावायचंय
हा हा तुम्ही लय मध्ये घातलं ते लय टोचू
हे असंच घालतोय
अहो मग आता ते दुखणारच मध्ये गेले हो हा?
राहिलं बापरे एवढा लयच मोठं आहे ना ते
आणि मग हा, मग मोठे बात मग तुमचं शरीर पाहून घालावंच लागेल ना आणि मग
हा अहो पहा ना केवढं आहे
इंजेक्शन
अच्छा पाच
एवढं घातलं होतं
हा
हा.
हा, जाऊ दे ते ठेव.
आणि मग नाही तेऱ्याच चाललं तुम्हाला
होय गं, हे लहान आहे घालायचं ना
अहो अटक साठी तेच आहे.
ते आपर पडलं असतं
हा अटक साठी
हा
दवा गेला नसता ना मधी
हम्म.
हा का
आणि मग
ते अगं
हाय चरबी मुळे ना चरबी
हा तुमचे हात पाय पावर केवडले
ते ते एखाद्या टायमाला ना ते सिस्टरसाठी असं त्यांच्या साईजचं आहे ते छोटा आजारी
हा
तिकडं म्हणजे म्हणजे आमच्या
बिजारी पडलं का? हा
हा
दवाखान्यात आजार झाले ना मग त्याला ते बारीकच लागत आहे ना
आता तुम्हाला बरं वाटलं असं का
हा ते बर
अहो आता तरतरी
हा
बरं आता हे काय करा आता ऐका हे माल लावा बरं का
आली
हा
हा.
म्हणजे
तुमचं काय
हा मालिश करायची आहे.
काढून लावायचं मावाला काढून लावा हे म्हणजे मी मातर्फे दिली तुम्हाला हा घ्या लावून भाऊ.
लाव का थोडं लगेच हा बर बर इथं का हा इथंच इथंच अहो माझी छाती दुखत होती
हा लाव तुमचं दुखत आहे कुठं हा, खाली लावा हा, मग तुम्ही मग इकडं कसं काय लावून राहिले
तुम्हीच म्हणले ना
अहो ते डॉक्टर सांगा तुम्ही तसंच करणार ना
तुम्ही दोन्ही हात लावून घ्या बरं हा, लावा दोन्ही हाला
हा चोळा
अहो
लावा दोन्ही साईड
बस बस आग होईल लय नको लावू
हा दोन्ही हात लावा या
दोन्ही हात लावा
म्हणजे हा
अगोदर अगोदर
चमक चमक हा
असं
हा असं हा
चमक
हा हा अहो लय दुखत नाही खाली दुखतच नाही ना हा.
हा, खाली लावा जरा खाली लावून घ्या मग तुम्ही संध्याकाळी लावशाल का बरं तुमच्या हातात संध्याकाळी लावून घ्या
हा हम्म.
आई ग
आता आम्हाला काही वेळ नाही एवढा बरं.
हे बी डॉक्टरच आहे का
ते झालं का ये बा ये उठल्यावर लावा
हा. म्हणजे छाती चमक
हा
तुमचं उठलं का
हा
चमक उठली का परत लावून घ्या
सांगा तुमची उठली का
बर हा
हा
मग तेव्हा ये लावा तिकडं हा
हा चालेल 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 कोणती कंपनी का
अहो ते कंपन्या तुम्ही नका विचार टेन्शन घेऊ
टायगर आहे हो
थोडा हलवा
बरं आता काय करा आहे बा हालवे डॉक्टरचा गुण पडल तुम्हाला गोळ्या औषध ते गो- गोळ्या चिठ्ठी कुठे मी दररोज लिहून आणली होती
हा चिठी हा हा
अयो.
तो का नाही वाटत तुम्ही ना
तुम्ही काय हारून टाकले का काय
तुम्ही घरूनच चिठी लिहून आणली
हा
आज कस काय हो मॅडम
तुम्हाला काय माहित मा काय दुखत
अहो तुमचा आजार लगेच कळाला होता मला
घरूनच चिठ्ठी लिहून आणली
घरीच त्यांना आजार कळाला छाती चमक निघाली
तुमच्या नवऱ्यानं मला सांगितलं होतं बाई करता करता आजारी झाली करत होत्या तुम्ही
अगं आई ग अगं आई ग हा
हम्म.
करत होते का तुम्ही आणि मग करता करता तुम्ही आजारी झाल्या
लय करतो तो मी काय सांगा तुम्हाला दम नव्हता मला
औषध चिठ्ठी आणि इकडे पाहू हम्म.
मला लगेच हे बा हे बा सगळं लिहून देईल तुम्हाला टेन्शन नाही पाहून घ्या आणि हे बा मेडिकल मध्ये जा
हा आहे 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 चालेल बरं झालं.
कॅप्सूल आहे डॉक्टर या कॅप्सूल आहे
हा
हा मग कॅप्सूल द्यायचं ना मग
हं.
कॅप्सूलच देते
चोकायला
कॅप्सूल पण हालवे ना हालवे कंपनीचीच आहे
हा हा.
हो.
हं?
अहो आमची
डायरेक्ट
हा
या गोळ्या पण हलवे कंपनीच्याच आहे.
आमची गोळ्या औषधांचीच कंपनी
हा का
डायरेक्ट हो
आणि दवाखाना पण आहे मोठा
ठीक आहे, मध्ये मध्ये घालून द्या मध्ये आवरून घ्या तुमचं बरं मी काय आता
हा हा
काय ग
उभे राहा
उभं राहून पाय बरं आता उभं राहतो
बरं उभे राहा
उभं राहू
उभं राहा हा हा, राह उभी हा.
राहा उभ्या पो हा हे बघा आता कसं वाटत तुम्हाला मला सांगा कसं वाटत तुम्हाला आता बरं वाटत ना हा
हा? आता बरं वाटलं मला हा इथं दुखत होत
हा हो
बरं वाटत ना हा म्हणजे ते
हा तुम्हाला काय झालं
हा?
अगं ते हाल हाला त्या म्हणून हलवे नाव आहे ना त्यांचं
हॅलो डॉक्टर मी हा
याच्यामुळे नाव पडलं का हा हा चांगलं
हा हलवे नाव आहे हम्म.
पाहिलं ना तुम्ही खडक्या नीट झाला का नाही
अहो मी नीटच झाले मी ते कांदे स्टार्ट उचललं होतं
आणि त्या
हा ना?
आणि अशी चमक निघली
कालवे यांचं त्या कालवे मॅडम आहे
मग मी काय म्हणलं?
हा का
हा
हा हे हलवायला लागले का ते कालवे त्या
हा
हा का
हा.
हा, माझं आडनाव का
हो
जर तुमचं दुखल्याच तर मला करायला बोला हा?
हा म्हणजे काय करायला
तपास करायला
तपासायला
तपासा विलाज
इलाज
तपासायला ग
करायला
करायला
विलास करायला
हा
हा हा चालेल चालेल.
हा?
नाही आता आता एकदम ओके हा
फोनच सांगा काय दुखत आहे लगेच आहे ना बरोबर चालू आहे ना
हा
म्हणजे
म्हणजे आता बरोबर चालू आहे तुमच्या व्यवस्थित
आता पुढच्या
हा.
पार्ट हा
टायमाला ना सरांच्या दवाखान्यातच येत
बर बर चालेल
तिकडेच आलं तरी चालेल
तिकडं
चालेल
मग तिकडेच करू आपण
तिकडंच जातो हं.
तुमची फी किती
हा फी घ्या ना अं, अकराशे रुपये
किती झाले अकराशे झाले का
फोन पे द्या करून.
थोडे झाले
फोन पे करून फोन पे फोन पे
थोडं कमी जास्त करा ना हो लय गरीब माणूस
हा? बरं शंभर कमी द्या चला तुमच्या का पाहू कमी देतो बस.
जाऊ दे जा जाऊ दे. हज- हा- हजार हजार देतो हजार देतो
हजार
जा जा, हजार ए फोन पे करून घे
हा हजार फोन पे केले चालेल ना हा द्या
हो हो हजार रुपये
नंबर दे त्यांना
घ्या घ्या द्या हजार
मॅडमच्या ह्याच्यात टाकू का
हा याच्या टाकले तरी चालेल
हा घ्या नंबर
हं.
तुमचं आहे ना याच्या टाका हा मग
चालेल ना मग
शून्य शून्य शून्य
ते मला देतील
बर
शून्य शून्य शून्य
हम्म.
दोन दोन तीन तीन
दोन दोन तीन तीन अरे हा
अयो हे लय बरं वाटलं ग
सर चला
हं.
हा चला झालं
हा, आले का पैसे आले
अरे हा
हो हा फोन वाजतोय
ए पैसे आले का
कालवे कालवे नाव आहे का तुमचं
आले आले हो कालवे कालवे
हो
चालेल चालेल
हो
दर ये काय
हो लय उपकार झाले बरं तुमचे आमच्यावर
हो
हा
हा पाठवले.
आले तुम्ही हा या या
हा येऊ का आता अच्छा, येऊ का
साहेब जेवता डॉक्टर साहेब जेवताना कसं काय हो?
हा असंच
जेवताना असंच अच्छा
आले तर हा
हालूनच
अच्छा
बर बर जा
चला येऊ का
बर हो या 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 हे सोडून
हा या
सरांचं
येतो यांना मी
हा
सरांचं खूप नाव आहे अहो.
यांना सोडून येतो मी यांना सोडून येतो
हा या
नाही आम्ही जातो.
नाही, नाही डॉक्टरला सोडावंच लागत मॅडम पुढे चाला नाही यायला येऊ द्या
डॉक्टरचं गुण आहे खरंच जा.
आलो बाबा सोडून ते ना हा सोडलं ते काय माहिती का लहानपणापासून हलवतो डॉक्टर झाले ते ते असं हलवीतच राहतं म्हणून त्याचं आडनाव हलवे ठेवलं लोकांनी हा.
दिलं का सोडलं का हा का हा. हा का लोक काय बेकार हो.
ते त्याचं आडनाव बाबूराव आहे खरं त्याचं नाव हा हा म्हणून नाव ठेवलं त्याने हलवे हम्म, चालेल.
त्याचे गुण पाहून त्याचं नाव ठेवून दिलं बरं चालेल घ्या कांदे भरून आता बरं वाटलं मला हा.
बरं वाटलं ना आता चाल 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 चाल.